कळवणमध्ये वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस आणि शेकडो क्विंटल कांद्यांचं नुकसान पाहायला मिळालंय. पाहूया सविस्तर बातमी. राज्यात मागील दोन दिवसांपासून अवकाळी पावसानं थैमान घातलंय. शुक्रवारी दुपारच्या सुमारास नाशिकच्या कळवण तालुक्यात अभोणा या ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. आपण बघू शकता या वादळी पावसानं झालेलं मोठं नुकसान. वादळी वाऱ्यामुळे अभोणा येथील कांदा व्यापाऱ्यांच्या पाच ते सहा कांद्याच्या शेडची पडझड झाली आहे. त्यामुळे शेकडो क्विंटल कांदा हा पावसात भिजल्याचं, चिखलात पडल्याचं आपण बघू शकतोय. हे कांद्याचं झालेलं नुकसान म्हणजे लाखो रुपयांचं नुकसान आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. अभोणा गावातील शेतकऱ्यांचे शुक्रवारी वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने हे लाखोंचं झालेलं नुकसान आपण बघू शकतोय. याच गावातील साधारण पाच ते सहा कांद्या साचवलेला कांद्याची चाळ किंवा कांद्याची शेड म्हणतात त्यांची झालेली पडझड आपण बघू शकतोय. अतिशय मोठ्या प्रमाणात हे नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. आधीच नुकसानीत असलेला कांदा आणि पुन्हा अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे झालेलं हे नुकसान, यामुळे शेतकरी मेटाकुटीस आलाय. त्यामुळे आता हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने हिसकून घेतल्याने बळीराजा पुन्हा एकदा संकटात सापडलाय. Nine news maharashtraसाठी मनमाड येथून प्रतिनिधी अशोक बिद्री.